बीड शहरातील क्रीडा संकुल आणि क्रीडांगणाची दुरावस्था झाल्याने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू केले आहे. सदर धरणे आंदोलन आज रविवार दिनांक 26 जानेवारी रोजी सकाळी 9 वाजल्यापासून सुरू असून दुपारी 3 वाजता देखील हे सुरूच होते. जिल्ह्यातील खेळाडूंना आपल्याकडे असलेल्या खेळातील कौशल्याला पुढे संधी मिळावी आणि त्यामधून खेळाडू निर्माण व्हावेत या उद्देशाने क्रीडा संकुलाची निर्मिती करण्यात आली. मात्र खेळाडूंसाठी उपयुक्त ठरणारे बीड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल आणि छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण हा समस्यांच्या विळख्यात असून संबंधित यंत्रणांचे दुर्लक्ष आणि नियमित देखभाल करणाऱ्याकडे दुर्लक्ष आहे. यामुळे खेळाडूंना असुविधेचा सामना करावा लागत आहे. क्रीडा संकुलाच्या विकासासाठी शासनाकडून मोठ्या प्रमाणात निधी मंजूर करण्यात आलेला असून प्रशासनाच्या उदासीनतेमुळे बीड जिल्ह्यातील 11 तालुक्यातील क्रीडांगणी विकास कामे रखडलेल्या अवस्थेत आहेत. त्यामुळे क्रीडा संकुलाची कामे रखडलेल्या अवस्थेत असून आवश्यक निधी देण्यात यावा आणि काम पूर्ण करण्यात यावेत यासाठी माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर गणेश ढवळे यांच्या नेतृत्वाखाली आज 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. क्रीडामंत्री महाराष्ट्र राज्य दत्ता भरणे यांना देखील निवेदन देण्यात आले. निवेदनातील मुद्द्याबाबत सकारात्मक कार्यवाही करण्याचे आश्वासन त्यांना देण्यात आले. या आंदोलनात शेख युनुस, रामनाथ खोड, शेख मुबीन, शिवशर्मा शेलार आदींची या आंदोलनामध्ये उपस्थिती होती.
खेळाडूंचं कौशल्य विकसित व्हावं यासाठी जिल्हा क्रीडा संकुलांची निर्मिती करण्यात येते. बीड शहरातील प्रमुख जे दोन क्रीडांगण आहेत, छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल आणि छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण, हे समस्येच्या विळख्यामध्ये आहेत. पावसाळ्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल या ठिकाणी पाण्याचा निचरा होत नाही, पाणी साचतं. महाराष्ट्रभरातले खेळाडू स्पर्धेसाठी त्या ठिकाणी येतात, त्यांची गैरसोय होते. दुसरी गोष्ट म्हणजे जिल्हा परिषदची मोक्याची जागा ताब्यात घेऊन मुख्य नगर परिषदेने जे छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण उभा केलेलं आहे, त्या ठिकाणी जे व्यायामाचं साहित्य आहे ते मोडकळीस आलेलं आहे. त्या ठिकाणी लोक सकाळ संध्याकाळ व्यायामाला येतात, मात्र नियमित नगर परिषदा स्वच्छतागृहाची स्वच्छता करत नसल्यामुळे त्या ठिकाणी दुर्गंधी येते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात राजकीय कार्यक्रम होतात. आमचं असं म्हणणं आहे की त्या राजकीय कार्यक्रमावर बंदी करण्यात यावी, कारण त्यामुळे क्रीडांगणाची दुरावस्था होत आहे. संबंधित प्रकरणामुळे आम्ही आज प्रजासत्ताक दिनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करत आहोत. काही वेळापूर्वी आम्ही रेस्ट हाऊसला ध्वजारोहणासाठी आलेले क्रीडामंत्री महाराष्ट्र राज्य मान्य दत्तात्रयजी भरणे साहेब यांना लेखी निवेदन दिलेलं आहे आणि क्रीडांगणाच्या अनुषंगानं आवश्यक त्या उपाययोजना करण्यात याव्यात अशी विनंती केलेली आहे आणि त्यांनी आम्हाला आवश्यक ते करण्यात येईल असं आश्वासन दिलेलं आहे.